नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नोम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, आपला बकासूर उद्या होणाऱ्या म्हाडा सोलापूर मैदानासाठी सज्ज झालेला आहे. मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत दोन अपडेट देणार आहे. पहिली अपडेट म्हणजे उद्या म्हाडा सोलापूर मैदानासाठी आपला बकासूर मुळशीहून किती वाजता निघणार आहे आणि दुसरी अपडेट म्हणजे महत्त्वाची अपडेट, उद्या आपल्या बकासूरला बाउन्सर असणार आहेत. किती बाउन्सर असणार आहेत आणि कशासाठी ते देखील मी या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, मी आधीच दोन तीन व्हिडिओ बकासूरबद्दल बनवलेला आहे, तुम्हाला आधीच पैरा सांगितलेला आहे. आपल्याला उद्या म्हाडा सोलापूर मैदानासाठी हिंदकेसरी त्रिकूट दिसणार आहे. हिंदकेसरी त्रिकूट म्हटल्यावर बकासूर, निंबाळकर सरांचा सर्जा आणि विठ्ठल नाना हे हिंदकेसरी त्रिकूट उद्या म्हाडा सोलापूर मैदानासाठी सज्ज. आता चला महत्त्वाच्या मुद्द्यावरच वळूया. आपला बकासूर किती वाजता मुळशीहून निघणार आहे? तर मित्रांनो, उद्या पहाटे तीन वाजता, उद्या पहाटे सकाळी तीन वाजता आपला बकासूर मुळशीहून सोलापूर मैदानासाठी निघणार आहे. ही पहिली अपडेट. आणि चार पाच तासानंतर आपला सोलापूरला बकासूर रवाना होईल, म्हणजे आठ नऊपर्यंत नक्कीच रवाना होईल. त्यानंतर गट देखील एक दोन तीनमध्ये आपला बकासूर शंभर टक्के पळणार आहे, त्यानंतर आराम करणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे बकासूरला बाउन्सर लागणार आहेत. तुम्हाला माहिती आहे आपल्या बकासूरची प्रसिद्धी साता समुद्र पार आहे. बकासूरला बघण्यासाठी फुल गर्दी करत असतात. तुम्ही याचं प्रात्यक्ष प्रात्यक्षिक मागच्या म मैदानात बघितलं असणार, बीडच्या मैदानामध्ये जेव्हा सेमीला खाली येत होता, फायनलला खाली येत होता आणि जेव्हा बकासूर जिथं आराम करत होता तिथे public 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 full public. कारण जेव्हा नवीन ठिकाणी आपला बकासूर जातो तेव्हा तिथली पब्लिक प्रथमच बघत असते, त्यामुळे खूप पब्लिक आपल्या बकासूरजवळ जमत असते. त्यामुळे मागे बीडमध्ये खूप वेळा त्रास झाला, बकासूरचे सेवक आहेत, बकासूरचे जे सोबत असतात त्यांना खूप त्रास झाला पब्लिकला समजवताना. त्यामुळे उद्याच्या मैदानात मित्र मित्रांनो दोन बाउन्सर आपल्या बकासूरसोबत असणार आहे. खाली जाण्यासाठी असो किंवा जिथे आराम करत असेल तिथे असो, आपले दोन बाउन्सर आपल्या बकासूरसोबत असणार आहे. म्हणून मित्रांनो, एक आठवण झाली रुत्समय हिंदकेसरी मैदानाची. रुत्समय हिंदकेसरी मैदानात देखील आपल्या बकासूरला पोलीस प्रोटेक्शन असो, बाउन्सर असो यांची गरज लागली होती. तसेच मित्रांनो, उद्या सेमच म्हाडा सोलापूर मैदानासाठी आपल्याला बकासूरसाठी दोन बाउन्सरची गरज लागणार आहे. याचसाठी मी ही व्हिडिओ बनवली होती. धन्यवाद मित्रांनो.